पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत रे नगर फेडरेशन व म्हाडा यांच्या पुढाकारातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारीच्या माळरानावर जगातील एकमेव असा 30,000 घरांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प साकारत आहे. यातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरकुले पूर्ण झाली असून त्याच्या चाव्या लाभार्थ्यांना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुढील महिन्यात सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर कार्यक्रमाचे ठिकाण, व्यासपीठ, पार्किंग, हेलिपॅड उतरण्यासाठी जागा, रस्ते, अन्य सोयी सुविधा व सुरक्षेच्या दृष्टीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, रे नगर गृह प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, विकास अंकुर पंधे यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शनिवारी रे नगर परिसराची पाहणी करून आढावा घेतला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपाधीक्षक विलास यामावार, अमोल भारती, पोलीस निरीक्षक एल निंबाळकर, जिल्हा वाहतूक नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले, पोलीस उपनिरीक्षक उस्मान शेख, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, उपअभियंता संजय धनशेट्टी, म्हाडाचे उपअभियंता मिलिंद अटकळे, जिल्हा परिषदेचे उपअभियंता बिडला रमेश राठोड यांच्यासह रे नगरच्या चेअरमन नलिनी कलबुर्गी, माजी नगरसेविका कामिनी आडम, गजेंद्र दंडी, ॲडव्होकेट अनिल बासम आदी उपस्थित होते.